नमस्कार मंडळी, तुमचं कार्टून फनी कट्टा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायको गेली बॉयफ्रेंडला भेटायला आणि नवऱ्याने पकडलं दोघांनाही रंगेहात याचा तिसरा भाग. याच्या आधीचे दोन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. कुठला भाऊ आ? कोणता भाऊ आ? बोल पटकन, कुठला भाऊ? अहो ते मग ते अहो मानलेला मानलेला भाऊ आहे माझा, मानलेला. वय का? मग मानलेला भावाला उसात घेऊन बसते वय तू आ? ओ उसात कुठं? मग काय कुठं बसलेस मग? ओ बाहेर आहे, बाहेर बाहेर बसली होती मी. उसात दिसते का तुम्हाला? बाहेर बसली होती मी, उसात नव्हती गेलेली. हा हा, उसात नव्हती गेलेलीस तू, चांगलंच हातात हात घालून बोलत होतीस, बघितलं ना मी. हो नाही नाही. ए गब्बस. अहो जाऊन द्या ना त्याला. कुठला भाऊ आहे ग तुझा? मला नीट सांग, नाहीतर मग बघस तू. लवकर सांग, कोण आहे, कोणता भाऊ, कुठला भाऊ? आहो भाऊच होता. अरे देवा देवा, या बाईनं वाटोळं केलं माझं रे देवा. तू सांगते का नाही? लवकर सांग, लवकर सांग. भावाला कोण उसात घेऊन बसत नसतं, समजलं ना? लवकर बोल, कोण होता तो? अहो पण पण तो माझा भाऊच होता. अहो भाऊच होता. काय काय तोंडाला काय झालंय काय आ? नरड्यात काय अडकलंय काय आ? काय अडकलंय नरड्यात तुझ्या? पाणी देऊ पाणी? तू सांगते का नाही आ? कोण होता तो? कोण होता? पटकन बोल. जा त्यालाच विचारा कोण होता तो, जा त्यालाच विचारा. तो गेला की आता त्याला काय विचारू, गेला तो. बोलवा मग तुम्ही, भाव आहे तो माझा. वय काय तुझा भाव ना? कुठला भाव, कुठं राहतोय तो? तुझा एक भाव तर कोल्हापूरचा मला माहित आहे, यो कुठं राहतोय? यो दुसरा भाव कुठं राहतो तुझा? अं, ते मग ते सांगलीला, सांगलीचा आहे तो, सांगलीला राहतोय. सांगलीला वय? सांगलीला तुझे नातेवाईक तरी आहेत का? हो मग आहेत ना, आहेत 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 वय? आ हा आहेत, पण लग्नाला नव्हते आलेले. हा नव्हते आलेले तेव्हा लग्नाला. मानलेला भाऊ आहे का कोण आहे आ? मावस भाऊ आहे का मानलेला भाऊ आहे का कोण कोण आहे आ? अं, ते मग ते मानलेला मानलेला भाऊ. हा मानलेला, बरं मानलेला भाऊ आहे. मग तू त्याला घरी का नाही आणला? घरी का नाही आणलं? ते मग ते अहो त्याला आवडत नाही असं घरी यायला म्हणून. वय का तुझ्या भावाला घरी यायला आवडत नाही वय? उसात चालतं का हवा बिवा आणि हातात हात घालून भाऊ वय? तू का मला एडी बिडी समजतेस का? एडी समजतेस हा तू? सांगते का नाही? लवकर सांग कोण होता तो.
तुझ्याशी लग्न करून वाटोळ झालंच माझं. उगच भावाचं ऐकलं, शहरातील कर दादा बायको चांगली असते म्हणून केली, नाही असली असते माहीत असतं ना तर केलीच नसती. अगं तुझ्यापेक्षा ती जाऊ दे, चल तू लवकर सांग कोण होता तो, लवकर सांग, नीट विचारतोय कोण होता तो, मला माहीत आहे कोण होता तो, तुझा भाऊ नव्हता तो, कोण होता पटकन बोल. हो तो माझा भाऊ नव्हता, ते होतं आमचं जुनं. काय जुनं? हां, लग्नाच्या अगोदरपासून होतं आमचं. आयो बाबा बा, आम्ही तर अजून कुठल्या बाईकडे बघितलं नाही ना तुझं जुनं. लग्नाच्या अगोदर होतं आमचं, आता काहीच नाही आहे. तो फक्त मला विचारायला आला होता. वय काय विचारायला आला होता वय? मग इथं उसात वय, उसात? ओ तुम्हाला दिसत नाही काय, उसात नव्हतो आम्ही, इथं बाहेर होतो, इथंच तर होतो आम्ही. इथं वय? मग हे काय आहे हा? काय आहे हे? उसच आहेत ना, का आंब्याचं झाड आहे हा? उसच आहेत ना? हा पहिलं प्रेम तुझं, जुनं प्रेम, मग आता फक्त विचारायला आला होता ते पण उसात. मग घरी आणायचं ना त्याला, आपण त्याला जेवायला दिलं असतं, जेवण केलं असतं की त्याला. त्याला बोलवा ना. कशाला बोलवा ना? हा कशाला बोलवा? चल घरी, घरी चल. नाही त्याला बोलवा ना, त्याला बोलवा. कशाला त्याला बोलवा, कशाला बोलवा? त्याला मी मारून टाकीन, हा मारून टाकीन. नको त्याला नाही ना तर मग तुलाच मारून टाकीन, समजलीस ना? मला नाही राहायचं तुमच्यासोबत, मला नाही राहायचं. काय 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 बोललीस, काय बोललीस तू? नाही राहायचं मला तुमच्यासोबत, कळले? मी जाणार आहे त्याच्यासोबत, आताच सांगून ठेवते तुम्हाला, मला नाही राहायचं तुमच्यासोबत. आता मीच जातो मरून, मीच मरतो. जा मरा मग, मला तुमच्यासोबत नाही राहायचं आहे, मला त्याच्यासोबतच जायचं आहे. माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे पहिल्यापासून. होय काय, तुला त्याच्यासोबत जायचं आहे म्हणून मी मरू वय? मग तू का केलंस माझ्याशी लग्न? त्याच्यावर प्रेम होतं तर का केलंस लग्न माझ्याशी? आई बापानं लावून दिलं माझं लग्न, मला नव्हतं करायचं लग्न, मला नव्हतंच तुमच्याशी लग्न करायचं होतं आणि मला आवडत पण नाही असला नवरा. मला नाही राहायचं तुमच्यासोबत. एक एक दिवस कसे काढते ना मी ते माझे मलाच माहीत आहेत. मला नाही राहायचं तुमच्यासोबत, मला त्याच्याचसोबत जायचं आहे, मला नाही राहायचं तुमच्यासोबत. काय कमी केलं ग मी तुला? हा काय कमी केलं? सगळंच तर दिलं, काय कमी केलं? काय दिलं, काय केलं? काय नाही केलं वय? अगं तुला बाजारात जायला पैसे दिले का तू तुझी नखपालिश लिपस्टिक आणायचीस, आमचे खायचे हाल करायचीस, आम्हाला एक टायमाचं खायचं तरी द्यायचीस का? तर मंडळी कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी भेटू पुन्हा, बाय बाय.